शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. या शेतकऱ्यांना प्रति शेतकरी 20,000 रुपये अनुदान मंजूर झाला आहे. महाराष्ट्र शासनाचा GR देखील आला आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार, अनुदान मिळवण्यासाठी कोणती प्रक्रिया असणार आहे, कागदपत्र कोणती असणार आहेत, अनुदान वितरित कशा प्रकारे होणार आहे, हमी भावाची योजना, पात्र शेतकरी नियम अटी, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. तर चला तुमचा वेळ न घालता आत्ताची सर्वात मोठी खुशखबर सर्वात पहिले आपल्या चॅनलवर आपण सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, 2023 मध्ये कांदा उत्पादकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला होता. या पार्श्वभूमीवर त्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने 350 रुपये प्रति क्विंटल अनुदान जाहीर केले होते. पण आता या अनुदानासाठी 211 कोटी रुपये निधी वितरित करण्याचा GR जारी करण्यात आला आहे आणि यानुसार पात्र शेतकऱ्यांना 20,000 रुपये प्रति शेतकरी असे अनुदान मिळणार आहे. अनुदानाचे वितरण कशा प्रकारे होणार? तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या टप्प्यात 10,000 रुपये, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात 10,000 रुपये, तिसऱ्या टप्प्यात 4,000 रुपये आणि सर्वात शेवटचा टप्पा म्हणजे चौथ्या टप्प्यात 20,000 रुपये असे मिळून एकूण शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. आता पात्रता, ज्या शेतकऱ्यांनी 2023 मध्ये कांदा पिकांची नोंदणी केली होती त्यांनाच हे अनुदान मिळणार. ज्यांच्याकडे 1 ते 5 हेक्टरपर्यंत कांदा लागवडीची जमीन आहे तेच शेतकरी या योजनेस पात्र असतील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अनुदान मिळवण्यासाठीची प्रक्रिया कशा प्रकारे तुम्ही अनुदान मिळवू शकता? तर शेतकऱ्यांनी शासनाच्या कृषी विभागाच्या वेबसाईटवर नोंदणी करणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे आणि नोंदणी आणि कागदपत्रे पडताळून झाल्यानंतर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाईल. तर आता यामध्ये कोणकोणते कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत याची माहिती तुम्हाला आपले सेवा केंद्रावर गेल्याच्या नंतर मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अनुदान वितरणाबाबत शेतकऱ्यांमध्ये नाराजी, काही शेतकऱ्यांची अनुदान वितरणाबाबत नाराजी व्यक्त केली जात होती. त्यांच्या मते अनुदान मिळवण्यासाठी खूप वेळ लागत आहे, तसेच अनुदानाची रक्कम टप्प्याटप्प्याने दिली जात आहे. शेतकऱ्यांची मागणी केली आहे की अनुदान एका रकमेत दिले जावे, अशा प्रकारे शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. आता शेतकरी मित्रांनो, हमी भावाची योजना म्हणजेच की महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या मते सरकारने कांद्याला अनुदानाऐवजी हमीभावाची योजना तयार करावी. यामुळे शेतकऱ्यांना हमीभाव मिळेल आणि त्यांना बाजारातील अस्थिरपणेपासून संरक्षण मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्यासाठी आत्ताच काही मिनिटांपूर्वीची अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व अशा प्रकारच्या अपडेट सर्वात पहिले पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत देखील नक्कीच शेअर करा.